चहा पे कशाला?
घ्या घ्या.
आलं बघा. तुम्हाला कधी सांगितलं?
काय तर बघा, शंभूला वगैरे घालवून आलो आम्ही आणि चहाला इथं थांबलेत त्यांनी. नाश्ता वगैरे पण आहे आणि गाड्यावर थांबलेत. ताई वगैरे तिथल्या उतरल्या आणि ह्या पण ताई आहेत. तर ह्यांचा पण मुलगा घालवायचा, त्याच्यामुळं आम्ही सगळे चालतो बघायला. आणि शंभूला पण सोडलं मेन म्हणजे शाळेवर. तर घेतला का नाही वडापाव काय माहिती. ह्या पण ताई आहेत बघा, ह्यांचा मुलगा घालवायचा. तर ह्या ताई आहेत. कुठल्या गाव तुमचं गाव ताई? पाचेगाव आहे. यांचा मुलगा तिसरीला आहे, तर घालवायचं. कशी वाटली शाळा?
चांगली वाटली.
चांगली वाटली. चला आता चहा घेऊया. वापस चहा मस्त असा. भाऊ.
काय होते बघू.
ओ भाऊ, चहाची क्वालिटी कशी आहे?
त्याची क्वालिटी चांगली आहे.
कशाचा चहा?
रात्री पण आम्ही केलेलं 10:30 वाजता.
गुळाचा चहा आहे ना?
गुळाचा चहा.
चांगला आहे.
उत्तम योगा देते. अवश्य आहे एखतपूर सांगोल्याहून इथं हा.
हाय सर्वांना. तर बघा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. तर काल शूट घेतलं, परत राहूनच गेलं. म्हणजे थोडंसं शूट घेतलं की शंभूला शाळेत वगैरे घालवलं, त्याच्या कॉलेजवर, शाळाच तोंडात येते, त्याच्या कॉलेजवर घालवलं. तर शाहू इथं बसले. तर आज दुसरा दिवस आहे. त्याला जाऊन 10-12 दिवस राहिला, परत आला, 4-5 दिवस झाला. आज 8 दिवस होते ह्या शाहून, गेल्या गुरुवारी आला होता तो. तर 4-5 दिवस चांगला राहिला. म्हणजे दवाखाना जास्त ॲड झाल्यामुळे 2 दिवस अजून वाढलं त्याचं जायचं. परत माझं पण एक दिवसाचं काम मीटिंगचं, त्यामुळं घालवायला लेट झाला. आणि परत सगळीच म्हणजे गाडीचा प्रॉब्लेम वगैरे होता, मग भाऊ पण नव्हते ते. तर मग परत एक दोघं अजून ॲडमिशनसाठी शाळा बघण्यासाठी येणार होते, तर सगळे आम्ही सोबत मग गेलो काल. तर काल तिथं आहे म्हणजे घेतला आहे मी व्हिडिओ. आणि तरी ही दोन्ही सगळंच टाकायचं म्हणून मग म्हणलं आज हे करावं, शूट काढावं. तर काहीच करमत नाही बघा. वाजले तर आता 7:30 संध्याकाळच्या आणि आज आहे एकादशी मेन म्हणजे. तर सकाळी खिचडी घातलेली, ती काय केलीच नाही, आता ती करायची खिचडी. तर श्राव पण आमच्याबरोबर खिचडी, आजीनं तिला स्वयंपाक दिलाय, चपाती भाजी पण. तर ती खात नाही, पण तिला शाबू जास्त आवडते, ती खाणार आहे ती. तर काय करमत नाही बघा, लिकरू म्हणजे नाही 4-5 दिवस होतं तरी पण मी जास्त नाही त्याला जास्त जास्त विचारत जात नाही, कारण मग लय आपल्याला वाईट वाटतं, आपण घालवले कशासाठी. तर जास्त लय हे करायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, चांगलंच होणार आहे आपल्या म्हणजे लेकराचं, त्याच्या चांगल्यासाठी आपण घालवले, त्यामुळं काय एवढं असं विसरी पडते नाही. पहिल्यांदा लयच वेगळं वाटत होतं पहिल्या पहिल्या वेळेस घालवलं आहे का नाही श्राव?
आता श्राव पण स्ट्रॉंग झाले, कारण माहिती आहे तिचा भैया काहीतरी होणार आहे, त्याच्यामुळे जास्त रडत नाही. नाहीतर ती पहिल्या वेळेस तर 8 दिवस अगोदर घालवायचं चालू होतं त्याचं, सारखं पाणी गाळायचं, पण आता नाही, ती शाणी झालेली. तर मग झाला का नाही तुमचा स्वयंपाक वगैरे सांगा. तर बघा आमचा पण आज एकादशी, त्यामुळं काय आत्या पण नाही, आम्ही तिघंच आहे, शंभू पण गेला. तर खिचडी करायची, दिवा वगैरे लावायचा देवाला, अगरबत्ती नाही, अगरबत्ती संपले, आता आणायची, श्राव जाईल आणायला, नाहीतर मग पप्पा आणि ती संध्याकाळी धूप लावायचा आज एक दिवस फक्त. तर दिवसभर मीटिंगचं लिखाण वगैरे जास्त होतं, त्यामुळं काहीच केलं नाही शूटला, म्हणजे हीच बनलं नाही, वेळच नाही बनला. तर भट्टी वगैरे आहे बघा, भट्टी पण भिजत घालायचे. तर पाणी येईल, कधी येणार आहे पाणी का? पाणी श्रावणाला पण माहीत नाही, काल परवा पाणी आलं तर रात्री, तर आता उद्या पाणी येणार आहे श्रावणी. भट्टी भिजवायला लागेल, भट्टी पण आहे बघा, लिखाण पण आहे. तर बघा मी 4-5 दिवस राहिल्यामुळे ना शंभू ना काल त्याला सोडताना इथनं काहीच बोलला नाही, पण जाताना पाक सांगोल्यापर्यंत, सांगोल्याच्या अलीकडं म्हणतोय मला नाही जाऊ वाटत, जाऊ वाटत नाही अगं मम्मी असं म्हणायला. मी म्हणलं नाही तसं शंभू तुला आणले कशासाठी, 4-5 दिवसासाठी आणले, तर राहिलाय चांगलं मस्तपैकी, आपण पैसे भरलेत कॉलेजवर, असं नाही तुला काही म्हणजे व्हायचं आहे बनायचं आहे ती एक मनात ध्येय ठेवायला पाहिजे, असं सारखं मन चल बिचल व्हायचं नाही म्हणलं, एक ठामच आपला निर्णय पाहिजे, जिद्दच पाहिजे त्याविषयी, असं नाही करून चालत म्हणलं. मग म्हणते हां अगं बरोबर आहे, नाही म्हणजे असं वाटतंय का 2-4 दिवस राहिल्यामुळं असं म्हणतोय. तर गेला आता म्हणजे रमला, काल सोडलं म्हणजे काहीच वाटलं नाही त्याचे, लगेच मित्र वगैरे त्याच्याजवळ येऊन त्याच्याजवळची सॅक खांद्यावरची पाठीवर सॅक टाकलेली एवढी जडवरची, तर लगेच मित्र त्याच्याजवळ येऊन एवढ्या लांबनं सॅक काढून घेऊन त्याला बेड वगैरे देऊन सगळं, म्हणजे असं कशी सगळे आईवडील म्हणजे आईवडिलापासून जवळ म्हणजे नसते, त्यामुळं सगळे जीवाला जीव लावतात पोरं, त्याच्यामुळं मुलं ही छान आहेत, शिक्षण चांगलं आहे, शिक्षक चांगले आहेत, शाळा चांगली आहे, सगळं जेवण चांगलं आहे, सगळं सगळं चांगलं आहे, त्यामुळं काहीच नाही. एवढंच वाटतं की म्हणजे जवळ नाही असे ह्याची तेवढं कमतरता भासते, तर दुसरं काही त्याचा प्रॉब्लेम नाही. घालवले आपलं काहीतरी आजचा दिवस काय म्हणते चांगला, उद्याचा दिवस हे बघण्यासाठी आपण घालवले, थोडा त्याग केला, जाऊ द्या. चला मग स्वयंपाकाचं खिचडीचं बनवते, तयारी करते. वाजले 7:30, तर चला मग सर्वांना गुड नाईट, बाय बाय.